नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, सत्याने लाली पावडरची चांगली जिरवलेली असते. आता इथे दिवा विझू नये म्हणून देविकाने दोनही हाताने दिव्यासमोर असा हात धरलेला असतो. आता सत्या इकडनं फॅन चालू करत असतो, देविकाला त्रास देत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाओ, अहो किती त्रास द्याल तिला, बाद झालं ना आता, किती घाबरवाल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता तर खरी सुरुवात झाली, तू इकडे इथे फॅन पकड बरं, मी आलोच, असे म्हणत आता सत्या लगेच बाजूला जातो. सत्याने आता पांढरी साडी घातलेली असते, तोंडावरनं असा पदरही घेतलेला असतो. असा साडी घालून वेश करून आता सत्या देविकासमोर येत असतो. आता मात्र भूत येतं हे बघून देविकाचे तर लाईट लागलेले असतात. देविका जोरजोरात ओरडू लागते, बेबी बेबी मला वाचव, आई आई कुठे आहात तुम्ही, माझं काही खरं नाही, आज मी मरणार, आज या देविकाचं काही खरं नाही, भूत भूत माझ्याकडे येतंय, ए ती तिकडे जा, तिकडे जा, तू माझ्याकडे येऊ नको हा, असे आता त्या भूताला देविका म्हणू लागते. पण सत्या मुद्दामून जोरजोरात पळत देविकाकडे येऊ लागतो, जोरजोरात उड्या मारू लागतो. आता देविकाला काय करावं काही सुचत नाही. देविका खूप घाबरलेली असते. तेव्हा आता ती देवाचं नाव घ्यायला सुरुवात करते. देवा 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 मला वाचव देवा, मी मरेल, आज माझं काही खरं नाही, देवा वाचव, माझं काही खरं नाही, असे म्हणत देविका खूप घाबरलेली असते. आता लगेच ती आपल्या पदराने आपला चेहरा संपूर्ण झाकून घेते, डोळे बंद करते आणि जोरजोरात देवाचं नाव घेऊ लागते आणि ओरडत असते. सत्या पटकन आता आपल्या तोंडावरचा जो पदर असतो ना तो काढून बघतो. देविकाची वाट लागलेली असते. सत्याला खूप हसायला येतं. पटकन आता देविका डोळे उघडून बघणार ते सत्या तिकडनं धूमकेतूकडे निघून जातो. देविकाला मात्र काय करावं काही सुचत नाही. आज माझं काही खरं नाही, आज मी मरणार, असे ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस मीराजवळ सत्या येताच आता मीराही डचकते. अहो काय हे, काय चालू आहे तुमचं, चला बरं घरी, घरी चला आधी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, हा सत्या सत्यागिरी दाखवणार, कारण माझ्या बायकोला जो कोणी त्रास देतो ना त्याला त्रास होणार म्हणजे होणार. आता मीराला या सत्याला कसं थांबवावं, काय समजावं काही सुचत नाही. तिला मात्र राग आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अजून तुला मजा बघायची, इकडेच थांब थांब तुला दाखवतो. आता सत्याने एक अशी पिठाची बाहुली बनवलेली असते, त्यावरती असं काळं काळं लावलेलं असतं. आता इकडे देविका इकडे तिकडे बघत असते. अरे बापरे, हॉस्पिटलमध्ये जो बाप नाहीच आहे त्या बापाबरोबर माझंही श्राद्ध होणार आहे उद्या, माझं काही खरं नाही, मी मरणार, असे म्हणत आता मात्र सत्या जोरजोरात विचित्र विचित्र आवाज काढू लागतो. आता ते भूत माझ्याकडे येणार का, मला काय करेल ते, बेबी बेबी कुठेस तू, असे आता ओरडतच देविका इकडे तिकडे बघत असते. त्याच वेळेस आता जी बाहुली बनवलेली असते सत्याने, सत्या पटकन ती बाहुली देविकाजवळ फेकतो. आता मात्र देविका जोरजोरात किंचाळू लागते.
वाचवा वाचवा मला, मी मेले, माझं काही खरं नाही, वाचवा मला, असे म्हणत आता पटकन एका हाताने ती बाहुली पकडते आणि लांब फेकून देते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो चला ना घरी, किती त्रास द्याल तिला, अहो घाबरून जाईल ती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू घाबरू दे, लय स्वतःला शानी समजत असते ना, मग लागू दे जरा तिची वाट, थांब तू इकडेच, तू काय बी बोलू नको हा. मीरा लगेच आता सत्याला त्या फॅनपासून दूर ढकलत असते, कारण सत्या फॅन फिरवत असतो त्यामुळे तिचा दिवा विजत असतो ना. आणि देविका दिव्याला म्हणत असते, ए बाबा अरे तू तरी विजू नको रे बाबा, असं नको करू, असे म्हणत आता देविकाची मात्र चांगली जिरलेली असते. त्याच वेळेस सत्या एक काडकी घेतो आणि आता पुन्हा देविकाच्या अंगावरती फेकतो. देविकाला काय करावं काही सुचत नाही. कशी बशी आता इथे सकाळ होण्याची वेळ झालेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता थोडाच वेळ राहिलाय, आता बघ या बबडीला कसं नाचवतो मी, नाही थंडीनं कुडकुडून नाचायला लागली ना ही बबडी तर नावाचं सत्या नाही. मीरा मात्र कंटाळलेली असते, कितीही घरी चला म्हटलं तरी हे यायलाच तयार नाहीत. मीराला तिथेच झोप लागलेली असते. मीरा आता सत्याच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि आपले डोळे बंद करून आता सुम्म झोपलेली असते. आता मात्र सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. धूमकेतू खूप छान अशी सत्याच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपलेली असते. सत्या मात्र आता प्रेमाने धूमकेतूकडे बघू लागतो. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी आता देविका मस्त फ्रेश होऊन कॉटवरती बसते. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणू लागतो, बेबी अगं तू किती ग्रेट आहेस, अगं रात्रभर तू बाहेर राहिली बेबी. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए बावळट, तू एक नंबरचा मूर्ख आहे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, बेबी अगं काय झालं, तू माझ्यावरती कशाला राग काढते, मी काय केलंय, माझं काय चुकलंय सांगशील का बेबी? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, गप्प बैस, माझ्याशी एक शब्दही बोलू नको, मला काहीच बोलायचं नाही. त्याच वेळेस पंकज आता कॉटवरती देविकाजवळ येऊन बसतो आणि लागतो, बेबी मी समजू शकतो गं, पण तू तुझ्या डॅडींसाठी किती काय काय करते, खरंच तुला मानलं पाहिजे हा. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, जो पाप नाहीच आहे त्यासाठी मला हे सगळं करावं लागतंय, याचं जास्त दुःख होतंय मला. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी तुझी रात्रभर झोप झाली नाही ना, त्यामुळे तुझी चिडचिड होत असेल, तू आराम कर, मी तुझे पाय चेपून देऊ का? आता पाय चेपून देऊ म्हटल्यानंतर देविका जरा खुश होते, कारण तिलाही थकल्यासारखं वाटत असतं ना. तेव्हा ती म्हणू लागते, ठीक आहे चालेल, दाब माझे पाय. आता पंकज देविकाचे पाय हात दाबू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा रूममध्ये आलेली असते. आता मात्र पंकज देविकाचे पाय दाबतो हे बघून निरूपा जोरजोरात ओरडायला लागते, आबा बाबा बाबा हे काय करतोय तू, बाजूला हो, बाजूला हो, लवकर बाजूला हो. आता पंकज देविका घाबरतात, नेमकं झालंय तरी काय, आईंना काय झालंय, एवढं काय ओरडतायत या? दोघेही पटकन कॉटवरनं खाली उतरतात.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, घोर पाप, घोर पाप केलंय तुम्ही. काय गरज होती तिचे हातपाय दाबायची? अरे गुरुजींनी काय सांगितलंय माहिती नाही का? अरे व्रत चालू आहे तिचं, कुणाचाही स्पर्श होता कामा नये. पंकज मूर्खा, तुला जे काम सांगितलं ते नाही करायचं आणि इथे पाय चेपत बसलाय. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं ती थकली होती, तिला खूप थकल्यासारखं झालं ना, म्हणून मी पाय चेपून देत होतो, त्यात काय झालं एवढं? तेव्हा निरूपा लागते, गप्प बैस. अरे पवित्रता ठेवायची सांगितलेली आहे गुरुजींनी, कुणाचाही स्पर्श होऊ द्यायचा नाही, त्यामुळे दूर राहायचा. आणि काय गं देविका, तुला पण समजत नाही का? अगं तू कॉटवरती कशी बसली गादीवर? अगं तुला चटईवरती बसायला झोपायला सांगितलंय ना मग. तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी आई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता नीट लक्षात ठेवा, आता चटईवरती बसायचं, हा पुन्हा सांगायला लावू नको, नाहीतर माझ्याशी गाठे. आता देविका मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस पंकज लागतो, ठीक आहे मम्मा, आता लक्षात ठेवेन ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू काय करतो इथे? तुला जे काम दिलं ते पूर्ण करता नाही येत का? एवढं मोठं काम सोपवलं आहे ना तुझ्यावर. तेव्हा पंकज लागतो, मम्मा सॉरी, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं, म्हणजे मी जातोच आता लगेच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, लगेच निघ. असे म्हणत निरूपा तिकडनं बाहेर निघून जाते. देविकाच्या मनात मात्र डाऊट येतो, असं काय एवढं महत्त्वाचं काम आहे, एवढं अर्जंट जावं लागतंय. पंकज निघालेला असतो. तो आता लगेच बेबीला म्हणू लागतो, बेबी तू आराम कर, मी जाऊन येतो, माझं एक महत्त्वाचं काम आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज थांब. पंकज थबकतो आणि देविकाकडे बघू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, खरं खरं सांगा, असं काय महत्त्वाचं काम आहे तुझं जे आईंनी तुला सांगितलंय? लवकरात लवकर सांग. तेव्हा पंकज म्हणू लागतो, असं काहीच नाही आहे. देविका आता चुटकी वाजवते, बोट दाखवत म्हणू लागते, पंकज माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका, खरं खरं सांग काम काय आहे. पंकज मात्र बेबीकडे बघू लागतो. तर इकडे आता सत्या आणि मीरा दोघेही फुलाच्या दुकानात आलेले असतात. आता मीरा मस्त स्टँडवरती बुके लावत असते. सत्या आता एक एक बुके धूमकेतूच्या हातात देत असतो. आता मात्र एक बुके दिल्यानंतर सत्या मात्र इथे मस्त धूमकेतूच्या चेहऱ्यावरती अशी फुंकर मारत असतो, तिचे केस बाजूला करत असतो, कुठे वेणी फिरवत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागतो, काय चाळे चालू आहे तुमचे? तुम्ही ना जरा जास्तच आगाऊ झाला. आता किती वेळचं बघते, एक बुके झाला का काहीतरी करायचं, एक बुके झाला का काहीतरी करायचं, काय चालू ना नेमकं तेच कळत नाही. घ्या पटकन तिकडचा बुके. आता सत्या लगेच बुके आणण्यासाठी बाजूला जातो. तिथे खूप सारी टोपलीत गुलाबाची छान छान फुलं ठेवलेली असतात. आता सत्या समधी फुलं हातात घेतो आणि अशी आपल्या हातात अशी पाठीमागे लपवतो. आता धूमकेतू म्हणू लागते, देता का नाही त्या पटकन. सत्या एक गुलाबाचं फूल धूमकेतू समोर धरतो. आता मीरा प्रेमाने सत्याकडे बघू लागते आणि ते गुलाबाचं फूल घेते. त्याच वेळेस सत्या दुसरं फूल समोर धरतो. आता मीराही ते दुसरं फूल घेते आणि मस्त फुलांचा वास घेऊ लागते. आता सत्याने फुलांचा गुच्छच धूमकेतू समोर धरलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, द्या इकडे, काय चालू आहे? अहो कस्टमरसाठी ही सगळी फुलं, उगाच ना तुम्ही आगाऊपणा करू नका आणि जास्तच आजकाल तुम्ही आगाऊ झालेत, बास करा ही सगळी नाटकं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे असेल कस्टमरसाठी, पण हे तर नाही ना. असे म्हणत सत्या लगेच आता जो मोठा गजरा असतो त्यातला थोडासा गजरा तोडतो आणि धूमकेतूसमोर धरतो. आता मात्र मीरा चिडते, अहो काय केलं, गजरा तोडला तुम्ही, झालं माझं नुकसान केलं आहे तुम्ही, चालणार नाही मला अजिबात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हा सत्या बायकोचं नुकसान होऊ देणार नाही, बघ मी लगेच तुला त्याचे पैसे देतो. असे म्हणत सत्याने आपल्या पॉकेटमधनं आता 30 रुपये काढलेले असतात आणि काउंटरवरती ठेवलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, ओ साहेब हा गजरा 40 रुपयाचा आहे, 30 रुपयाचा नाही, 10 रुपयाचा तोटा होईल माझा, अजून 10 रुपये द्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू 40चा असेल गजरा, पण हा थोडासा अपरा आहे ना, मग 30लाच द्या की. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालणार नाही, हे बघा हाताला लावून. आता सत्या लगेच धूमकेतू शेजारी आपला हात लावतो, त्याचा हात मोठा असतो ना. मीरा म्हणू लागते, गप्प बसा, 10 रुपये द्या नाही तर गजरा भेटणार नाही. आता सत्या पुन्हा 10 रुपये देतो आणि म्हणू लागतो, द्याल आता गजरा? मीरा म्हणू लागते, हे घ्या तुमचा गजरा आणि माळा माझ्या डोक्यात, तुम्ही माळलेला गजरा माझ्या केसात खूप छान दिसेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुझा काहीतरी गैरसमज झालाय, हा गजरा मी तुझ्या केसात माळण्यासाठी घेतलाच नाही. मीराला आता राग येतो, माझ्यासाठी नाही घेतला मग कुणासाठी घेतलाय? तेव्हा सत्या आता गजरा असा हातात धरतो आणि म्हणू लागतो, आहे एक सुंदरी. आता मीरा मात्र रागाने मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते. तर इकडे देविका म्हणत असते, बेबी खरं खरं सांग, काय काम आहे असं, आईंनी कुठलं काम दिलंय तुला, लवकरात लवकर सांगा. तेव्हा लगेच पंकज लागतो, बेबी अगं मम्माने माझ्याकडे 40,000 रुपये दिलेत. आता ही लालची देविका तर खुश होते आणि उड्याच मारायला लागते. अरे बापरे पंकज, तुला 40,000 दिलेत आईंनी, एवढे पैसे? तेव्हा पंकज लागतो, नाही म्हणजे मला नाही दिले, रियाला गिफ्ट आणण्यासाठी दिले. आता देविकाला राग येतो, या रियाला गिफ्ट आणण्यासाठी एवढे पैसे, एवढ्या पैशांचं गिफ्ट आणायचं आहे? तेव्हा पंकज लागतो, नाही ग बेबी, मम्माने जरी रिया गिफ्ट आणण्यासाठी एवढे पैसे दिले असले ना तरी मी एवढ्या पैशांचं गिफ्ट थोडं आणणार आहे. त्यात ना काही पैशांचं ना मला सूट घ्यायचा आहे, मला बुटं घ्यायची, खूप काय काही करायचं आहे आणि उरलेल्या पैशांचं गिफ्ट आणेन मी. तेव्हा देविका लागते, वा बेबी मस्त आयडिया, तू एक काम कर, मलाही काहीतरी आणा. तेव्हा पंकज लागतो, बेबी कसं आहे ना, म्हणजे असं स्टँडर्ड म्हणून जर त्या पार्टीत गेलं ना तर तो यमडी माझ्यावरती खुश होईल. आणि काय सांगावं, ते यमडीकडे खूप पैसे आहेत, त्याने मला बिझनेससाठी मदत केली आणि पैसे दिले तर, म्हणून कसं त्याच्यासमोर असा स्टँडर्ड राहिलं पाहिजे, हो की नाही? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मग बेबी तू एक काम कर ना, माझ्यासाठी एक छान अशी स्टँडर्ड साडी आण आणि स्टँडर्ड सँडल पण आण, म्हणजे कसं आपण दोघंही मस्त वाटू, हो की नाही? आपण त्यांना इम्प्रेस करू. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी बरं ठीक आहे, मी बघेल, पैसे उरले तर आणेन मी तुझ्यासाठी नक्कीच. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, उरेल म्हणजे आणावंच लागेल बेबी. अरे तुझ्याकडे आता पैसे आहेत ना, मग तुझ्या बायकोसाठी तू एवढं नाही करणार का? तेव्हा पंकज लागतो, आता बघ माझा सूट होईल 15,000चा आणि शूज होतील 5,000चे, झाले का 20,000? आणि उरलेले गिफ्टला लागतील आणि त्यानंतर जे काही असतील त्यात तुझी साडी वगैरे येईल. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही हा, नीट लक्षात ठेव, 7 ते 8 हजाराची मला साडी हवी आणि 2-3 हजाराचे मला सँडल हवेत. हां, जर माझ्यासाठी आणले नाही ना बेबी तर मी बघेन, मग माझी खरेदी झाल्यानंतर तुला जे काय घ्यायचं ते घेऊ शकतो, मला हवंय म्हणजे हवंय, अशी आता ताकीद इथे पंकजला देविकाने दिलेली असते. तेव्हा पंकज लागतो, ठीक आहे बेबी, मी प्रयत्न करतो, नाही म्हणजे मी आणेनच, तुझ्यासाठी नाही आणणार तर कुणासाठी आणणार मी, हो की नाही बेबी? असे म्हणत आता पंकजने मात्र तिकडनं धूम ठोकलेली असते. तर इकडे आता धूमकेतू दुकानात सत्याला म्हणू लागते, हो कुठल्या सुंदरीबद्दल बोलताय? खरंच सुंदरी आहे का एखादी चिचुंदरी? मला बघावंच लागतं या चिचुंदरीकडे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू तिला चिचुंदरी बोलूच कशी शकते ग, हे अजिबात या सत्याला चालणार नाही हं. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला बी बघायचे नेमकं कुठल्या चिचुंदरीच्या केसात तुम्ही गजरा मारणार आहात, मी पण बघते, चलाच नाही तिच्या डोक्यात. असे म्हणत आता लगेच मीरा तिथे एक बॉक्स असतो लाकडी, तो घेते आणि सत्याला मारणार. ते सत्या ओरडू लागतो, धूमकेतू धूमकेतू मस्कर केली की मी, अगं धूमकेतू हा गजरा तुझ्यासाठीच आहे, मारू नको. आता मीरा पटकन तो बॉक्स खाली ठेवते आणि सत्या लगेच आता धूमकेतूजवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मस्करी करत होतो ग मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजकाल ना तुम्ही पण जास्त आगाऊ झालात हा, जास्तच मस्करी करायला लागलात, चला पटकन माळा माझ्या केसात गजरा. आता सत्या लगेच धूमकेतूच्या केसात वेणीत मस्त गजरा माळू लागतो. दोघेही आता एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. मीराच्या केसात गजरा माळत असतानाच आता रवी आणि रिया आलेले असतात. आता फुलाच्या दुकानाच्या बाहेर उभी राहून दोघेही मस्त सत्यदादाकडे आणि मीरा वहिनीकडे बघत असतात. वा वा वा, काय मस्त रोमॅन्टिक सीन चालू असतो. मस्त दोघे एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात, गजरा माळलेला असतो. आता लगेच रिया मुद्दामून खोकला आल्याचं नाटक करू लागते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं गजरा खाली पडला होता की, अगं असा कसा तू लावते, अगं अशाने गजरा खराब होऊन जाईल, मी पकडला म्हणून बरं झालं, नाहीतर धूमकेतू हा गजरा आज नासून गेला असता ना गं, एकदा का खाली पडला की तो खराब होतो ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, असं आहे होय सत्यदादा, गजरा खाली पडला होता का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना रव्या. त्याच वेळेस आता मात्र रवी आणि रिया हसू लागतात, मीरा मात्र लाजू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्यदादा माणसाने ना असं छाती ठोकपणे सांगितलं पाहिजे, हो मी माझ्या बायकोच्या केसात गजरा माळत होतो, हो की नाही रिया?
तेव्हा रिया म्हणू लागते, अगदी बरोबर. आणि मीरा वहिनी, गजरा खूप छान खुलून दिसतो या सत्यादादाने माळलेला. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, बरं मीरा वहिनी, तुमचा हा गजरा माळण्याचा सीन झाला असेल तर आपण जायचं का? रोमॅन्टिक सीन, आपल्याला खूप भूक लागली ग आणि जेवणाची वेळ पण झाली, निघायचं का मग घरी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो, तुम्ही दोघे पुढे व्हा, आम्ही लगेच हे आवरून येतो हा, चालेल ना? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, चालेल की, पण मीरा वहिनी माझ्या पार्टीला उद्या येताना ना सत्यदादाला असाच गजरा माळायला सांग, तुला खूप छान दिसतं हा. असे म्हणत आता रवी आणि रिया हसतच तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, "हो, काय चालू आहे तुमचं आजकाल ना, हल्लेखोर झालात हा तुम्ही, काही ना काही करतच असतात." तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हे समजा तर मला तो शिकवलं की, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी शिकवलं हे समजा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तू नाही तर मग कोणी? तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं ते जाऊ द्या, अहो उद्या आपल्याला रियाच्या पार्टीला जायचं आहे ना बड्डेच्या, मग आपल्याला तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेतलं पाहिजे. काय घ्यावं बरं? का मी एक छान असा बुके बनवू तिच्यासाठी, सुंदर मस्त वेगवेगळ्या फुलांचा? तेव्हा सत्य म्हणू लागतो, चालेल की धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी ना त्यात सगळी भारीमधली फुलं घालणार आहे. तेव्हा सत्य म्हणलं, कुठली फुलं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आता बुके घेतल्यानंतर गुलाबाची येतील सुरुवातीला, नंतर लिलीची, सनफ्लावर अशी जी काही वेगवेगळी फुलं असतात ना ती सगळी फुलं मी त्या बुकेत घालेल, रियाला खूप आवडेल बरं का हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू किती बी फुलांची नावं सांग, पण जगातलं एकच सुंदर फुल आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठलं आहे ते मला नाही माहिती. मी सत्या पटकन आता लगेच आपला मोबाईल काढतो खिशातनं आणि आता त्यात धूमकेतूचा फोटो तिला दाखवू लागतो. म्हणजे असा धूमकेतू समोर मोबाईल धरतो, त्यात धूमकेतूचा फोटो तिला दिसू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे जगातलं सगळ्यात सुंदर फुल आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही पण ना आजकाल ना तुम्ही जास्तच आगाऊ झालात बरं का. दोघेही आता एकमेकांकडे बघून हसू लागतात. तेवढ्यात आता समोरनं फुसका पंकज गिफ्ट घेऊन आलेला असतो. आता फुसक्या पंकजच्या हातात एवढा मोठा बॉक्स बघून सत्या लगेच डोकावून त्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता पंकज तो बॉक्स घेऊन खाली पडणार तेच आता कसा बसा तिकडनं निघून जातो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या फुसक्या पंकजच्या हातात एवढा मोठा बॉक्स, खरंच याने एवढं मोठं गिफ्ट आणलंय की नेमकं काय भरून आणलंय यात हे बघावं लागतंय. त्यामुळे धूमकेतू मी निघतो हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा काय बी आणू द्या, तुम्ही उगाच काही अंगलट घेऊ नका, आपल्याला काही करायचं नाही, आईंचा त्याच्यावरती विश्वास आहे ना, मग जाऊ द्या.
विषय सोडून द्या. तर इकडे निरूपा घरी पंकजची वाटच बघत असते, कारण आता नेमकं पंकज काय गिफ्ट आणणार काय नाही याची तिला उत्सुकता लागलेली असते ना. तेवढ्यात आता रवी आणि रिया घरी येतात. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मॉम खूप भूक लागली ना, चला ना आपण जेवणाची तयारी करूया, चला बरं पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जेवणाची तयारी झालेली आहे, फक्त जेवायला बसायचं बाकी, पण अजून पंकज आला नाही ना, आपण समदे बरोबर बसूया की. तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम तोपर्यंत आपण घेऊया की टेबलवरती, चला ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना, समदेजण एकत्र बसले ना खूप भारी वाटतं ना, मग थोडा वेळ थांबूया की, तोपर्यंत तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मी तुम्हाला आवाज देते हा पंकज आल्यानंतर. असे म्हणत रवी रिया रूममध्ये जातात. त्याच वेळेस आता पंकज बॉक्स घेऊन घरी आलेला असतो. आता मात्र एवढा मोठा बॉक्स बघून निरूपा तर खूपच खुश होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वा वा पंकज, कसलं भारी गिफ्ट आणलंय ना. सुधाकर भाऊही हॉलमध्ये आलेले असतात. तेवढ्यात आता दरवाजात सत्या आलेला असतो. आता सत्या मात्र त्या बॉक्सकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज अरे कितीचं गिफ्ट हे, नेमकं काय यात सांगशील का? तेव्हा पंकज लागतो, मम्मा खूप महागातलं गिफ्ट आहे, तुलाच काय समद्यांना आवडेल. निरूपा म्हणू लागते, हो बरं झालं, मस्त आहे. तेव्हा पंकज लागतो, फक्त मस्त नाही, 1000 रुपये पॅकिंग करायचे घेतलेत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय 1000 रुपये पॅकिंग करायचे? त्यावर पंकज लागतो, हो मम्मा, कारण गिफ्टच तेवढं भारी मधलं आहे ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे असं काय गिफ्ट आहे यात, आपण जरा उघडून बघूया की. तेव्हा लगेच पंकज लागते, कशाला रे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे निरूपा, अगं पॅकिंग तर करता येईल ना पुन्हा, नेमकं असं काय गिफ्ट आहे एवढ्या पैशांचं, आपण बघूया की नेमकं किती पैशांचं आहे. तेव्हा पंकज पटकन आपल्या खिशातनं 2500 रुपये काढतो आणि लागतो, मम्मा हे घे तुझे उरलेले पैसे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, फक्त 2500? एवढ्या बाकीच्या पैशांचं तू गिफ्ट आणलंय का? तेव्हा पंकज लागतो, हो मम्मा, अगं गिफ्टच तसं भारी आहे ना. तेव्हा सत्या आता मोजू लागतो, अरे बापरे, 37,500 रुपयाचं हे गिफ्ट आहे, असं काय गिफ्ट आणलंय नेमकं बाबड्या, आम्हाला दाखव की. तेव्हा सुधाकर भाऊ लागतो, हो पंकज मलाही उत्सुकता लागली, एवढं महागाचं नेमकं काय आणलं असेल बरं. पंकज मात्र मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हा पनोती सत्या कशाला आला इकडे, आता जर या सत्याने बॉक्स उघडून बघितलं तर नाही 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 माझी वाट लागेल, कसं तरी मी मम्माला उल्लू बनवलं असतं, पण या सत्याला कसं कटू. एकदा का हे गिफ्ट या एमडीच्या घरी गेलं की कोण उघडून बघणार आहे, कुणाला कळणार आहे काय आणलं काय नाही, त्यामुळे मम्माला बरोबर चुना लावता येईल, पण या सत्याला थांबवावं लागेल. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं 37,500चं गिफ्ट आहे ते, एकदा उघडून बघायलाच पाहिजे, आपल्या समद्यांना कळेल की नेमकं काय आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल की उघडून बघूया आपण. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, मग मीच उघडतो माझ्या हाताने, तसंही लोकांची पोल खोलायची या सत्याला चांगलंच जमतं ना, हे तर काय गिफ्ट उघडायचं आहे. असे म्हणत सत्या त्या बॉक्सजवळ येतो. त्याच वेळेस पंकज लागतो, ए चल हट, अजिबात उघडायचं नाही हं. अरे 1000 रुपये घातलेत मी पॅकिंग करायला आणि मम्मा तू काय हो म्हणतेस? अगं याला जमणार आहे का पुन्हा पॅकिंग करायची? नाही जमणार. हे बघ मम्मा, तू जर गिफ्ट खोललं तर ते खराब होऊन जाईल आणि मग तुझाच तिथे इन्सर्ट होईल की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगदी बरोबर, नाही नाही नको नको, उघडायला नको. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे, उघडून नाही बघू शकत तर नेमकं तोंडातील सांगशील ना नेमकं काय आणलं यात, म्हणजे कसं आहे आम्हाला बी कळेल नेमकं गिफ्ट काय ते एवढं महागडं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सिल्वर कटलरी आणल्यात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय कटलेट? अरे तू 37,000चं कटलेट आणली, अरे पंकज तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं कटलेट नाही म्हटलो मी, सिल्वर कटलरी म्हटलोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय असतं ते? सुधाकर भाऊही विचारू लागतात, काय आहे ते नेमकं? त्यावर पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा म्हणजे चांदीची भांडी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे चांदीची भांडी, पंकज खूप महागडं गिफ्ट आहे, जा जा रूममध्ये ठेवून ये. पंकज पटकन आता लगेच ते गिफ्ट रूममध्ये घेऊन जातो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चला चला आपण सगळेजण आता जेवण करून घेऊया, असे म्हणत निरूपा आतमध्ये निघून जाते. दरवाजात धूमकेतू आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच येथे सुधाकर भाऊही मनाशीच म्हणू लागतात, खरंच या पंकजने त्या चांदीची भांडी आणली असतील ना, का खोटं बोलत होता? हा प्रश्न आता सुधाकर भाऊंनाही पडलेला असतो. त्याच वेळेस मीरा सत्याजवळ येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू नक्कीच काहीतरी गडबड आहे, बबड्याने गिफ्ट उघडून दिलं नाही, कुणाला बघून दिलं नाही, म्हणजे यात नक्कीच दुसरं काहीतरी आणि या सगळ्याचा शोध या सत्याला घ्यावाच लागतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसावो, सांगितलं ना तुम्ही यात नका पडू, चला पटकन. आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता पार्टीला जायचं म्हणून धूमकेतू मस्त तयार झालेली असते. सत्या घाईघाईत येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू पटकन रूमचा दरवाजा उघड, मलाही आवरायचंय ग. आता लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, आवरा तुम्ही हां, पण एवढी घाई करू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपलं कामच असं असतंय, फास्ट अन फास्ट, त्यामुळे मला 2 मिनिटात कपडे बदलायचे. धूमकेतू तू तिकडे बघ आणि डोळे बंद कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का पण मी इकडे बघते की आणि डोळे बंद ठेवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, एवढी मोठी रिस्क मी नाही घेऊ शकत, तिकडे बघ बघ तिकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, पण लवकर होईल ना कपडे बदलून. आता सत्या लगेच धूमकेतूला तिकडे बघायला लावतो आणि शर्ट पॅन्ट बदलत असतो. आता मीरा मुद्दामून पाठीमागे वळून बघत असते, झालं का झालं का करत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं थांब की, एवढी कसली घाई आहे तुला, मला कापडं बदलू तरी दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, एवढा टाईम कापडं बदलायला? आम्हा बायकांना तर खूप नावं ठेवत असता, साडी घालायला एवढा वेळ लागतो का, मेकअप करायला एवढा वेळ लागतो का, आणि या माणसांना 2 कापडं बदलायला किती टाईम लागतोय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, झालं धूमकेतू थोडं राहिलं. आता सत्या पॅन्ट घालत असतो. त्याच वेळेस मीरा पाठीमागे वळून बघणार, ते सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं तिकडे बघ की. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं ठीक आहे, झाल्यावर मला सांगा. आता सत्याचे कसे बसे घाईघाईत कपडे घालून झालेले असतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, झालं धुमकेतू झालं. सत्या मात्र धडपडून घामाघूम झालेला असतो, कारण धुमकेतूने बघू नये म्हणून घाईत कपडे घातलेले असतात ना. तेव्हा मीरा आता सत्याकडे बघते आणि ते झालं, अहो किती तुम्ही वेडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तिकडे बघा आरसा आहे, मला समजा काही दिसत होतं. आता मात्र सत्या धुमकेतूकडे बघू लागतो, मीरा मात्र जोरजोरात हसू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे पंकजने महागडा सूट आणलेला असतो. आता हे सत्याला मात्र समजलेलं असतं. सत्या लगेच आता ती पिशवी घेऊन बाहेर येतो आणि जोरजोरात पंकजला मारू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, का मारतोय तू पंकजला, सोडा त्याला सोड. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो ना, मग निरूपा तू ते गिफ्ट उघडून बघ, नेमकं या फुसक्याने काय आणलंय ना ते कळेल तुला. आता निरूपा लगेच तो बॉक्स उघडते, त्यात एक डॉल असते, बाकीचं काहीच नसतं. निरूपा सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा हे बघ, तुझ्या पैशांचा तुझ्या बबड्याने सूट आणलाय 15,000चा. आता मात्र पंकजला खूपच राग येतो. तेव्हा पंकज लागतो, घे मम्मा, मी चुकलो ना, मी तुझ्या पैशांचा गिफ्ट आणलं ना, माझ्यासाठी शर्ट आणला ना, सूट आणला ना, मला नको आहे तो, हे घे. असे म्हणत आता पंकज लगेच तो सूट निरूपाच्या अंगावरती फेकतो. सत्याला मात्र राग येतो, माझ्या आईशी असं वागतो तू, तुला सोडणार नाही. असे म्हणत सत्या जोरदार दिशी पंकजच्या कानाखाली ओढतो. आता निरूपा मात्र बिंडोकच असते, किती काही झालं शेवटी तिला तिच्या फुसक्याचीच बाजू घ्यायची असते. आता तिने इथे लगेच पंकजची बाजू घेतलेली असते आणि मला लागते, ए सत्या, मी तुझी आई नाही आहे, त्यामुळे माझ्यासाठी तुला हे समज करायची गरज नाही. आता मात्र एवढं सगळं होऊ नये ही निरूपा फुसक्याचीच बाजू मांडणार का? पण सत्या मात्र या फुसक्याची कशी जिरवणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.